मित्रांनो, येतगाव मैदानातला गट क्रमांक 13 सुटला आणि या गटात पळत होता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर. आणि अतिशय सुंदररित्या असं बघू शकता मित्रांनो, गटाला स्पीड लागला आहे बकासूरच्या. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो या येतगाव मैदानात गट पास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, आज नक्की बकासूर बरोबर कोण पाहिला, त्याचं नाव काय त्या नंदीचं? तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर बरेच दिवस मित्रांनो आरामावर होता. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की त्याच्या पोटातनं तार काढल्यापासून त्याला आरामाची गरज होती. आणि मित्रांनो, आता आपला बकासूर पूर्णपणे ठीक झाला आहे आणि आज आपल्याला या मैदानात पळताना दिसला. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता मित्रांनो पॉवर प्लस कराड यांच्या गोकुळ बरोबर. आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदररित्या असं बकासूर बरोबर मित्रांनो गोकुळ पण पळाला आहे आणि ही दोघं पण मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या बकाडोने काय पण करून सेमी काढला पाहिजे आणि फक्त गुलाल घेतला तरी मित्रांनो काय नाही, पण आज आपला बकाडॉन फायनलला या मैदानात राहिला पाहिजे, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि कसं वाटलं मित्रांनो गोकुळ पण मित्रांनो बघा आपल्या बकासूरला थोडा वाढता पळतोय. अतिशय सुंदर त्या मित्रांनो गोकुळची आणि बकाडॉनची गाडी पाहिली आहे, त्यासाठी मित्रांनो एक लाईक नक्की करा.